नमस्कार नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या सर्व नवी मुंबईतील नागरिकांना ना मी खूप खूप शुभेच्छा देतो नवीन वर्षामध्ये ज्यावेळेस एक जानेवारी दोन हजार पंचवीसला महानगरपालिकेचा वर्धापन दिनही असतो पण यावर्षी दुःखवटा असल्यामुळे आपण तो साजरा करत नाहीत परंतु येणाऱ्या पुढील काळावधीमध्ये महानगरपालिकेची जे काही आपण कामं जी महत्त्वाची घेतलेली आहे ती आपल्याला या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो विशेषतः आज जर आपण बघितलं असेल तर नागरिकांना ज्या मिळणाऱ्या सुविधा आहे त्या सर्वप्रथम सगळ्या डिजिटल व्हाव्यात हा महानगरपालिकेचा निश्चित प्रयत्न राहणार आहे आजपर्यंत जवळजवळ बावन्न ज्या सर्व्हिसेस आहेत त्या ऑनलाईन करायच्या सदोतीस सर्विसेस ऑनलाईन झाल्यात माय नवी मुंबई हे ॲप आप आपण तयार केलेलं आहे नव्यानेच आणि याच्यावरून आपण सर्व सेवा ह्या ऑनलाईन होतील राहिलेल्या ज्या सेवा आहेत चौदा सेवा आमच्याकडे आता सदोतीस सेवा झाल्यात आणि राहिलेल्या ज्या सेवा आहेत त्याही सुद्धा आपण सव्वीस जानेवारी ही, ही शेवटची तारीख ठेवून त्यापर्यंत सर्व सेवा ह्या ऑनलाईन होतील या सेवा पुढे आपले सरकार पोर्टलशीही जोडल्या जातील त्यामुळे सगळ्यांना इंटिग्रेटेड एका ठिकाणी वन टच सर्विसेस मिळण्याची सुविधा राहणार आहे दुसऱ्या बाजूला आपण ह्या सेवा करत असतानाच कार्यालयाच्यामध्ये पारदर्शकता येण्यासाठी ई ऑफिसची प्रणालीचं का आता पा अंमलबजावणी सुरू केलेली आहे आणि याच्यामार्फत आता सगळं महानगरपालिकेचं काम हे ई ऑफिसमार्फत होतं आहे त्याचबरोबर प्रॉपर्टी टॅक्स वॉटर टॅक्स आणि वर्क मॅनेजमेंट ही जी महत्त्वाची आणि फायनान्शियल मॅनेजमेंट ही महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्याचं आपल्याला दृश्य स्वरूपात सगळी माहिती अपेक्षक अपेक्षित आहे नागरिकांना त्याचा चांगला लाभ भरता यावा म्हणून हे सगळे ऑनलाईन पोर्टल्स ऑनलाईन मेकॅनिझम याच्या आपण ई आर पी ज्या आहेत त्या तयार करतो आहे पुढे जाऊन ज्यावेळेस मी आता ज्यावेळेस नागरिकांच्या सुविधांबाबत कळलो तर त्याच्याबरोबर आपण आरोग्य आणि शिक्षण ह्या दोन्ही सेवेमध्ये मोठी भर मोठी भर घालतोय आरोग्यामध्ये आपल्याला माहितीच आहे की नवी मुंबईमध्ये आपण पोस्ट ग्रॅज्युएट मेडिकल इन्स्टिट्यूट यावर्षी सुरू झाली बावीस जागांमध्ये पाच डिसिप्लिनमध्ये आपल्याला एम डी एम एसचे स्टुडंट आता आपल्या इथं तयार होणार आहेत आणि पुढील वर्षी आणखीन पाच विषयामध्ये आम्ही त्याचे प्रयत्न करून कमीत कमी दहा विषय हे एम डी एम एस एससाठी इथे उपलब्ध होतील आणि त्याच्यामार्फत महानगरपालिकेची जी नागरी आरोग्यसेवा आहे त्या दृढीकृत करण्याच्या त्या बळकटीकरण करण्याचा प्रयत्न महानगरपालिका करणार आहे पुढे जाऊन ज्यावेळेस आपण शिक्षण म्हणतो तर शिक्षणामध्ये जवळजवळ आपण पन्नास हजार विद्यार्थी आपल्या महानगरपालिकेच्या शाळेमधून शिक्षण घेतात आणि यांना दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून आपल्याला सर्वांना ज्ञात असेल की जी प्रथम संस्था आहे आणि ते आपण सर्व विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं मूल्यांकन करते त्या संस्थेमार्फत आपण शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं मूल्यांकन आता करण्याची कारवाई सुरू केलेली आहे आणि याच्यामधून शिक्षकांमध्ये त्यांची क्षमता वृद्धी करणे आणि मुलांमध्ये जे शिक्षणाचा त्यांचा जो आपण लर्निंग आउटकम आहे त्यांनी जे आपण साध्य केलेलं आहे तर त्याच्यामध्ये कुठे कमतरता आहे त्या शोधून त्यांचं आणखीन त्यांना चांगले दर्जा दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न प्रयत्न करतो महानगरपालिका तीन सी बी एस सीच्या शाळा आहे या शाळांचं सुद्धा ॲफिलेशन आणि बाकीच्या शिक्षक भरतीचे प्रक्रिया आपण नजीकच्या काळामध्ये पूर्ण करत आहोत याच्या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर नागरिकांना चांगले दर्जेदार रस्ते राहणं फार गरजेचं आहे त्यामुळे सर्व रस्त्यांना आपण खड्डेमुक्त रस्ते आणि कुठेही नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही याची आपण यावर्षी खबरदारी घेतो आहे आपल्याकडे जो आपण स्वच्छ नवी मुंबईमध्ये चांगलं काम करतो आपल्या सर्वांच्या सहभागामुळे आणि ह्या वर्षापासून यावर्षी आपण दोन संकल्प आपण याच्यामध्ये ठेवलेत आपला जो काही बायोडिग्रेडेबल वेस्ट आहे त्याच्यापासून सी बी जी गॅस तयार करणे आणि बाकीचा जो कचरा आहे तो त्याच्यासाठी आपण वेस्ट टू एनर्जी असे दोन्ही प्लांट ह्या वर्षापासून आपण कार्यान्वित करण्याचा प्रयत्न आपण याच्यात करणार आहोत आपल्याकडे जो मोठ्या प्रमाणात बांधकाम साहित्याचा राडारोडा तयार करतो इमारत पाडल्यानंतर ज्यावेळेस आपण पुन्हा विकास करतो आणि याचा ह्या या सुद्धा आपण व्यवस्थितपणे विल्हेवाट लावण्यासाठी सी एन डी वेस्ट प्लांट आपण आपण तयार केलेला आहे आणि ह्या सी एन डी सुद्धा वीस टक्के जे साहित्य आहे ते रिसायकलेबल म्हणून आपण पुन्हा आपल्या मूळ बांधकामामध्ये वापरण्याचं आपण नियमावली करत हो। आहोत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जो काही होणारी हानी आहे वातावरणाची हानी आहे ती आपण त्याच्यामध्ये काही क्षती आहे ती कमी करू शकतो आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की हवेचं प्रदूषण हा वाढता धोका आपल्याकडे आहे आणि हवेचं प्रदूषण कमी करण्यासाठी आपण वारंवार क्लिनिंग स्विपिंगच्या ॲक्टिव्हिटी करतच असतो त्याच्यापेक्षा शिवाय आपण मोठ्या प्रमाणात प्लांटेशनच्या ॲक्टिव्हिटी ह्या वर्षी करत आहोत कुठेही मोठ्या प्रमाणात धूळ साचणार नाही याच्यासाठी जे रस्ते आहेत विशेषतः सायन पनवेल रस्ता आहे एम आय डी सी क्षेत्रामध्ये आपल्याला जे धुडीचं प्रमाण वाढलेलं दिसतं रस्त्यावरून जाणारी मा जो बांधकाम साहित्याचं वाहतूक असताना ते कमी करण्यासाठी त्याचीसुद्धा नियमितपणे त्या दोन्ही यंत्रणांच्या बांधकाम विभाग आणि एम आय डी सीच्या सहाय्याने तिथेसुद्धा चांगल्या पद्धतीचे हवेचं चा प्रदूषण रोखण्यासाठीच्या उपाययोजना आपण करत आहोत पुढे जाऊन आपल्या महानगरपालिकेचं हे स्वच्छता आणि हवेची गुणवत्ता याच्यावर राखण्यासाठी नागरिकांचं चांगलं आरोग्य सदृढ व्हावं म्हणून आपण स्पोर्ट्स फॅसिलिटीसुद्धा प्रमोट करण्याचा प्रयत्न करतो आणि किमान एका वॉर्डमध्ये एक चांगली दर्जेदार स्पोर्ट्स फॅसिलिटी यावी याच्यासाठी आपण मास्टर प्लॅनिंग आता यावर्षी सुरू केले आणि याची खात्री आहे की ह्या मार्फत या, या सगळ्या स्पोर्ट्स फॅसिलिटी त्याच्यामध्ये आपल्याला हॉकीचं ग्राउंड आपल्याला उपलब्ध होणार आहे बास्केटबॉल आपल्याला उपलब्ध होणार आहे आपल्याला सिंथेटिक रनिंगचे ट्रॅक आपल्याला उपलब्ध होणार आहेत त्याच्याशिवाय आपल्याला मिनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण तिथे तयार करणार आहे तिथे कुस्ती आहे कबड्डी आहे मॅटवरचे जे हे आहे ते सुद्धा आपण तिथे सुरू करतो आहे आणि घनसोलेलं एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपल्याला नजीकच्या काळामध्ये डेव्हलप करायचं आहे त्याचंसुद्धा मास्टर प्लॅनिंग आपण आता सुरू करतो ती जमिनीचे सगळे वाटपाची प्रक्रिया आता पूर्ण झालेल्या आहेत आणि मला खात्री आहे की विशेषतः नवी मुंबईमध्ये आपण चांगल्या पद्धतीच्या नागरी सुविधा देण्याकडे भर देऊ आणि त्याचबरोबर शहरामध्ये ज्या काही आपल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये विशेषतः एम आय डी सी क्षेत्रामध्ये झोपडपट्टीचा काही भाग आहे त्याचासुद्धा आपण क्लस्टर फॉर्ममध्ये विकास करण्याचं नियोजन आपण करतो आणि सुद्धा जे आपण बघितलं तर त्यांना समान न्याय न्यायवाटीपाठपाने सगळ्यांना इक्वल डिस्ट्रीब्युशन पाण्याचं व्हावं सुद्धा उपाययोजना केल्यात बेलापूर